हाय नमस्कार. तर भाऊ बहिणींनो, हो का मस्त अशी हवा सुटली बरं का. आता वाढून झाला आलोय तालुक्यावरून आणि तुमचं दाजी गेलं कामावर, मी बसली घरी. मी आहे घरी, घरी सोडलं मला आणि गेल्यात कामावर. तर तुम्हाला सांगते हो का, आलोय, पावसाचं वातावरण झालंय, एकदम भारी दिसतंय. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई तुमचं घर दाखवा, लांबून लांबून घर दाखवा. तर आपलं घर तसं तर दाखवत असते बरं का मी व्हिडिओमध्ये. हो का, हे आपलं घर आहे ना, हे आपल्या बा- घराच्या बाहेरचा परिसर आहे. कसा आहे सांगा मला कमेंटमध्ये. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई खरेदी करून काय आणलं, खरेदी करून काय आणलं. तर दाखवते तुम्हाला काय आणलंय खरेदी करून. तर चला निघाली घरात जाते. इथं बसलाय टोम्या, टोमो. गुलाबाची फुलं लावायच्यात का? गुलाबाची फुलं. तर ही अपूर्वाची मैत्रीण आहे, संस्कृती नाव आहे तिचं. अपूर्वा, तिचा दोन तीन दिवस झाला अभ्यास चाललाय. तर त्यांना अभ्यास करताना भरपूर अशा वेदना पण होते ते बरं का. एक म्हणती माझा हात सुजला, एक म्हणती माझा कुपूर सुजला. त्यांचं दिवसभर मी ऐकते रोज. ए खिडकी उघड, <laughs> खिडकी उघड खिडकी. त्यांना अभ्यास लय देतात ना.
हो, उद्याच्या एवढा अभ्यास करायचा आहे, टाचणी पर्यंत आली वही माझी पण आता येईनच ना.
हा
एवढं.
बघा एवढा अभ्यास लिह लिहला लिहिलाय त्यांनी.
अजून लय आहे बाई मम्मी, अजून दोन वह्या बाकी तर लिहायच्या पूर्ण.
शिवण्याचे किती आहे ते बाकी. तर त्यांचा अभ्यास इतका चाललाय, किती वह्या रात्री तिच्या बापाने परत पाच वह्या आणल्या त्या. आणि दोन तीन दिवस झालं त्यांना सुट्टीचा आनंद पण घेता येईना आणि काहीच नाही. तर असू दे, त्यांची मुंडकी मोडाय झाली ती फार.
लय डोकं तीन दुखत आहे. डोकं.
<laughs> जर नाही ना त्यांनी स्टॉप घेतला तर मुंडकं मोडून तसंच खाली सुद्धा वहीवर पडू शकतंय, अशी अवस्था झालेली आहे त्यांची भावा बहिणींनो. होय, दोघीची पण मैत्रिणी मैत्रिणींची.
तशी अवस्था झालेली आहे. आणि आपलं गणपती बाप्पा तर बऱ्याच भाऊ बहिणींना आपल्या गणपती बाप्पाचं तर डेकोरेशन आवडलेलंच आहे, त्यात तर काय विषयच नाही. गणपती बाप्पाचं केलंय आपलं साधं सिंपल भाऊ बहिणींनो. तर ही जी इच्छा होती, ह्या दीदीची इच्छा लय होती की मी व्हिडिओ कसा बनवते तिला बघायचं होतं. तर बघितलं का दीदी कसा बनवते मी व्हिडिओ, तिला व्हिडिओ कसा बनवते बघायचं होतं. चल शिवन्या, तर खरेदी काय केली, बऱ्याच बहिणी मला विचारत होत्या पूनम ताई खरेदी काय केली सांगा आम्हाला, खरेदी काय केली. ते बी सांगते तुम्हाला खरेदी काय केली. शिवन्नो ये, तर हो काही टेबल फॅन आणलाय बर का, हो का टेबल फॅन आणलाय का. तर आता एक वर फॅन आहे हो का, दिसतोय का? पण ही काय होतं माहितीये का भाऊ बहिणींनो, ती ये इथं चल, ती वरचा फॅन आहे ना, वरचा फॅन, त्यांनी काय होतं इकडं कोपऱ्यात हवा लागत नाही आणि मग पुरी बेडवर झोपत नाही त्या, त्यांना कोपऱ्यात हवा लागत नाही म्हणून बेडवर झोपाय नको म्हणते त्या आणि खाली झोपते त्या.
काय
आणि मग बेड आणल्यापासून असाच मोकळा ह्याच्यावर झोपायला नकोच म्हणायला लागल्या त्या. मग हो का ह्यो टेबल फॅन आहे ना, हो का ह्यो टेबल फॅन आणलाय, जी करून इकडं जरी कोपऱ्यात झोपल्या ना तर ह्यांना हवा लागल, अशी हवा लागायसाठी.
पिल्लू काय रात्री झोपलेली ना मम्मी तिथं गोधड्यांपाशी ठेवायचं, तिथं पिन लावायची,
हा
तिथं ठेवायची इथं.
हा तर तिघी पण बहिणी बहिणींना बे तिघी बहिणी बहिणी झोपत्याला असा बेड आणलेला आहे ह्यो आपण. होय,
हा
भारी वाटतं का नाही झोपाय शिवण्या?
हा.
आरामशीर झोपायचं दिलंय सोडून अन ग झोपत्यात. तर ही आणलं बरं का, एक फॅन आणला हो का ह्यो भावा बहिणींनो, टेबल फॅन मस्त आहे. अजून तुम्हाला सांगती, गाडीच्या टायमाला तुमच्या दाजींनी गोल्ड लोन केलं होतं, माझ्या कानातल्या साखळ्या ठेवल्या होत्या घाण, त्या सोडावल्या. काल तुमच्या दाजींची पगार झाली, मग दोन तीन महिने झालं, दोन महिने झालं असेल गाडीचं काम केलं नव्हतं का. मग माझ्यापाशी काय म्हणजे होतं ते पैसे दिले होतं मी तुमच्या दाजींना, आणि काय कमी पडत होतं तर गोल्ड लोन केलं होतं, मग ती सोडवून आणलं. आता ही गोल्ड लोन केलं म्हणजे म्हणजे गोल्ड ह्याचं कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणीनं, गोल्ड लोन म्हणजे आपल्याला टायमाला उपयोगी पडतं ना. ही अशी कधी नड आड आली तर गोल्ड लोन केलं तर चार पैसे येतात ना, त्याच्यामुळं मग ही वाटत नाही. आता दाजीचं तुमच्या काम चाललंय चांगलं, सध्याच्याला चालू आहे चांगलं. आता कांदा ही वकारीचं फोडाय त्यात ना लोक पावसामुळं. आता कांदा लागवड चालू झाले ते आमच्याकडे बरं का, ह्याच्या गुलाबी कांदा ह्या भागात आमच्या भागात गुलाबी कांदा पिकतो. आणि दुसरं म्हणजे एक आपल्या तर लेकरं बाळ असल्यामुळं खाया प्यायला लागतं घरात. तेलाचा डबा संपला होता तर तेलाचा डबा आणलाय. बाकी काय नाही खरेदी केली मी. खरेदी करायला मस्त आता किती खरेदी केली तरी कमीच आहे. आता महाग बघितलं पुरींसाठी बी भरपूर खरेदी केली. अजून काय म्हणून आता सगळी खरेदी तर झालेली आहे. मागच्या वेळेस तुमच्या दाजींची पगार झाली तर तिघी बहिणींना चेन गळ्यातल्या करून आणल्या तर नाही. ह्या वेळेस काय नाही. आता ह्या वेळेस आहे ना तुम्हाला सांगते घरातलंच लय हाय लोड. आता गॅसची टाकी बी एक संपलेली आहे भरून ठेवायची. आज बुकिंग करीन, उद्याच्याला ठेवण भरून, उद्या नाही तर परवा दिवशी. तर संसार हाकायची काय सोपी गोष्ट नाही. उगा दोघं दुईकुंड तुम्हाला सांगतो चार पैशाचं काम करतोय भाऊ बहिणीनं शिलाई मशीन ही. मग आता मला जम्पर पण शिवायच्यात, पण मी आठ दिवस झालं मशीनवर शिलाई मशीनवर बसले नाही. आणि मला आता दोन दिवसात कसल्या परिस्थितीत म्हणजे आज <laughs> मला कसल्या परिस्थितीत मशीनवर बसावं लागणार आहे, कारण की मला जी ब्लाउ जम्पर जी ब्लाऊज जी द्यायच्यात ना ही परवा दिवशी ब्लाऊज द्यायच्यात या, त्याच्यामुळं मला कसल्या परिस्थितीत बसावंच लागणार आहे मशीनवर. मी सुट्टी माझं कसं असतं दोन चार दिवस चांगली अशी सुट्टी मारते, मशीनवर बसत नाही मी, असं होतं माझं माझ्या तरी. तर आली फिरून पावसाच्या पावसाच्या आधी आपलं कसं आबाळ वातावरण गच झालंय पावसाचं. होय शिवन्या? आणि आमच्या शिवन्याचं शॉर्ट व्हिडिओ बघत जावा की भावा बहिणीनं, एवढ्या प्रेमानं ती काढती दोडा. हा होय, तिला किती व आनंद वाटतोय व्हिडिओ काढाय. तिच्या व्हिडिओला बा तिच्या बापाच्या चॅनलवर टाकती व्हिडिओ काढून. त्याच्या बापाचा फोन ठेवलाय पुरींपाशी अभ्यासासाठी, तर त्याच्यावरती टाकत असती व्हिडिओ काढून शॉर्ट व्हिडिओ. होय ती सांग की लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा म्हणून.
नाही मम्मी, मावशी, मी आता पप्पाच्या चॅनलवर व्हिडिओ करते, तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चांगला असं तर.
काढती कसं तरी आपलं येड वाकडं लेकरू तर काय बाया काढतंय लेकरू आपलं येड वाकडं तर. होय भावा बहिणीनं, शिवन्या काढती कसं का व्हाय ना येडीव, तिला हाय ना. आता पिया म्हणजे लाजाळू हाय जरा. पियाचं कसं आहे आता अपूर्वा नाही बरं का लाजत भावा बहिणीनं, पण पिया लाजती. पियाचं जरा वेगळं कंडिशन आहे. तिच्या त्या लाजण्याच्या बाबतीत तर लय बडबड आम्ही करतो तिला, म्हणजे जरा माणसांना फेस करण्याची ताकद नाही तिच्यात. हिथं जरी घरी जरी झालं तरी तसंच आहे आणि बाहेर जरी झालं तरी तसंच आहे. म्हणजे शाळेत पण तसंच आहे. काय कार्यक्रम असला ना तर त्या दिवशी आहे ना ती का शाळेतच जात नाही.
म्हणजे माणसांना फेस करण्याची एक ही नाही तिच्यात, <laughs> माणसात राहायची असं आहे बघा. तर चला भावा बहिणीनं असू द्या. तर खरेदी कशी वाटली नक्की सांगा. कानातल्या कानातल्या साकळ्या कानातल्या साकळ्या आणल्यात सोडवून. आता मी बरेच दिवस झाले ही साड्यांवरचीच कानातली घालती. आता कानाची होलं झाल्यात बारीक, तर आता ती कानातलं गुंड जायना बघा, दुखतंय मरणाचं. आता बऱ्याच दिवस झालं ना गुंड काढून ठेवलेलं मी. साडीवर मॅचिंग मॅचिंगच करायला लागली ना मी. मॅचिंग कशाला पाहिजे कोणास ठाऊक मॅचिंग, मग काय तर होय. हिला बिला का असलंच घालू वाटत होतं, हिला घालू नाही दिलं. कानाची होल बारीक झाले मग परत बसत नाहीत असं कानातलं गुंड ही कानात. तर चला भावा बहिणीनो, कशी वाटली खरेदी सांगा. दाखवली मी व्हिडिओमध्ये, काय पहिल्या व्हिडिओमध्ये काय नव्हती बनव दाखवली, पण आताच्या व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला काय काय केली. लय एवढे काय नाही केली, पण केली त्यातली त्यात <laughs> ब म्हणजे त्यातली त्यात ब बरीच केली गेल्या वेळेस. आता पुरीला नाही, आता शिवण्याची फराक आली आज, पण तिला होती मोठी. एक ऑर्डर टाकली होती फराकीची. हा लय मोठी आहे ढगाळी, बघू.
लॉंग फ्रॉक आहे.
आणि आता नाही काय ऑर्डर टाकायचं. लय झाली कपडे बी, लय पुरीला बोलावलं ड्रेस होय.
हे असं पाहायचे फक्त, हे अशा बाया असं पाहिजे.
हा हा आण ना ती ड्रेस कुठं आहे ती फराक. हो का, हिरवा कलर आहे, मोठी होती शिवण्याला जरा आहे ना,
अगं नाही मम्मी, लॉंग आहे.
लॉंग आहे बघ. घाल बरं त्याच्यावर चेन लावून ये बरं, बघू बरं दिसते भिजते बसते का. तिकडं घाल आणि चेन लावू, चेन लाव अपूर्वा
मी
घाल त्याच्यावरच.
फक्त गळा मोठा आहे.
हा मग ती मोठी आहे ना, गळा मोठा.
आपू दीदीला पण मोठा होतोय गळा.
हा घाल धर, थांब, फराक धर ओढून खाली अशी. हा हो का फराक गळती का खाली? महाग बी गळा आहे ना त्याला, त्याच्यामुळं. बघू लांब उभा राहा इकडं.
लावायची.
बरं चला भावा बहिणींनो, कशी वाटली फ्रॉक नक्की सांगा शिवण्याला. होय घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
थांब थांब, मला एवढं फरक दाखवू दे.
बरं बस
बघ बसाय बसत या
बसलं का?
बसताय ना इधर बरं.
बरं चला, लय वाढू लागल शिवण्याला. सांगा कशी काय झाली खरेदी. बाय बाय सगळ्यांना.